पुढं दोन हजार एक्कावन्नपर्यंत ह्या सगळ्या पी एम आर डी एरियामध्ये किती टी एम सी पाणी हे पिण्याच्या करता लागणार आहे, किंवा आपली पवना नदी असेल, आपली इंद्रायणी नदी असेल, आपली मुळा मुठा असेल, ह्याच्या संदर्भामध्ये जे प्रदूषण झालेलं आहे त्याच्यामध्ये काय आपलं केलं पाहिजे, त्याच्यात कसे प्रस्ताव करायचे, ह्याच्याबद्दल खूप साधक बाधक चर्चा झाली आणि कसं पुढं जायचं ते पण आम्ही ठरवलेलं आहे. पुढच्या आठवड्यात आम्ही ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस अधिकाऱ्यांनीच मला सुचवलं की पुढं आपण चाकणचा परिसर घेऊ, कारण चाकणच्या परिसरामध्ये पण ट्रॅफिकचा खूप यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. तोही सोडवण्याच्या करता मग आम्हाला नॅशनल हायवेची पण मदत लागणार आहे, त्याचेही अधिकारी असतात. या प्रकारे आमचं सर्वांचं काम चाललेलं आहे. आणि एकंदरीत आज अनेक लोकांनी, थोडासा पाऊस होता परंतु आम्ही ज्यावेळेस पाहणी करायचो त्यावेळेस पावसाने पण आम्हाला साथ दिली. एक दोन ठिकाणीच आम्हाला छत्र्या घ्याव्या लागल्या, नाहीतर व्यवस्थितपणे पाहता आलं. आणि याच्यातून कुठले कुठले ॲडिशनलचे रस्ते घेतले पाहिजेत, कसे घेतले पाहिजेत, तातडीने कुठले खड्डे बुजवले गेले पाहिजेत, लोकांना त्रास न होण्याच्या करता काय काळजी आपण घेतली पाहिजे, या सगळ्याची अतिशय व्यवस्थितपणे चर्चा झाली. कासारसाईचे शिक्के जे पडलेले आहेत ते पण काढण्याचा निर्णय घेतला, कारण कासारसाईचा कॅनॉलच बंद झाला आहे, त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर शिक्के ठेवायचं काही कारण नाही. मी सोमवारी मुंबईला गेल्यानंतर याबद्दल संबंधितांशी चर्चा करीन आणि ते पण दुखणं त्यांचं दूर करीन. एक जरा आहे की सध्या काय झालंय, आपल्या ह्या सगळ्याच्या बाबतीत आम्हाला रस्ते जे आमचे डी पी झालेलं आहे त्या प्लॅनप्रमाणे आम्हाला करायचे, तर गावठाणामध्ये लोकांचं जरा वेगळं मत आहे. मी त्यांना विनंती करतो की असं करू नका, आपल्याला सगळं चांगलं जर करायचं असेल, कायमचं हा प्रश्न सोडवायचा असेल तर थोडंसं आपण पण सगळ्यांनी सहकार्याची भूमिका घ्या. आम्हाला ज्याचा अधिकृत आहे त्याला वाऱ्यावर सोडायचं नाही, त्याला आम्ही टी डी आर किंवा पैसे जे काही त्याला वाटेल ते आम्ही द्यायची आमची मानसिकता केलेली आहे. आणि हे आता बरीच कामं म्हणजे अतिक्रमणं काढलीत, ते आपल्यालाही पाहायला मिळाली असतील आणि काही बाबतीमध्ये अजून काढायचं काम चाललेलं आहे, पण हे सातत्य टिकवायचं आहे आणि कायमचा हिंजवडी आणि त्या सगळ्या परिसरातला माण असेल, मारुंजी असेल, सूस असेल, त्या सगळ्याच भागातला प्रश्न हा कायमचा ह्या सगळ्यांना घेऊन सोडवायचा. त्यात फॉरेस्टचा पण काही प्रश्न आहे. आता एका टीमला ती कसली कामं बघायला सांगितलेली आहेत.